नमस्कार, मनीषा's food ऑन मूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची माझी उपवासाची रेसिपी आहे शेंगदाण्याचे लाडू, जे अगदी न्यूट्रिशियस आहे आणि नुसतं उपवासालाच नाही तर तुम्ही एरवी देखील खाऊ शकता आणि अगदी सहज सुंदर बनणारी रेसिपी आहे, सोपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाणे मी मायक्रोवेव्हमध्ये भाजून घेते, त्याचाही एकदा व्हिडिओ टाकेनच. मायक्रोवेव्हमध्ये शेंगदाणे अगदी आतपर्यंत खरपूस भाजतात, कढईपेक्षा फारच बेटर होतात. चला साहित्य पाहूयात. एक वाटी शेंगदाणे भाजलेले, पाऊण वाटी गूळ, दोन चमचे वितळवलेले तूप आणि थोडीशी वेलची पूड. बस एवढंच साहित्य आहे आणि काही विशेष करायचं नाही आहे. सगळं आपल्याला मिक्सरमध्ये डायरेक्ट एकजीव करायचं आहे आणि लाडू वळायचे आहेत. थोडा गूळ मी ठेवते आहे कारण मी जरा कमी गोड खाते, तुम्ही पूर्ण घालू शकता. याच वेळेस मी थोडंसं तूप टाकते आणि थोडं नंतर लागेल तेव्हा टाकूयात. वेलची पूड देखील घालून घेऊयात. कमी जास्त करत करत आपण ते एकजीव करणार आहोत. जरा चेक करून घेऊयात मध्ये. तुम्हाला किती बारीक हवं आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. मी अजून एकदा फिरवते. मी किंचित मीठ टाकते, मला आवडतं म्हणून, ते ऑप्शनल आहे. आणि उरलेलं तूप देखील घेऊयात. परत थोडंसं बंद चालू करून मिश्रण एकजीव करून घेऊयात. परफेक्ट झालं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त गूळ घालू शकता किंवा थोडंसं तूपही अजून घालू शकता, ड्रायफ्रूट घालू शकता. आता लाडू वळून घेऊयात. आहे की नाही सोपी पद्धत एकदम. छान लाडू वळले जातात, काही एक्स्ट्रा घालायची गरज नाही आहे. अगदी नवशिका माणूस देखील करू शकतो. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे मलाही मोटिवेशन येईल आणि मी छान छान रेसिपी तुमच्याबरोबर ज्या काही मला येतात आहेत त्या शेअर करेन. सुंदर लाडू वळून तयार झालेत.
कसे वाटणार आहेत लाडू? अगदी तुमची छोटी मुलं देखील करू शकतील, नाही का? झटपट होणारी रेसिपी शेंगदाण्याचे लाडू. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अजून तुम्हाला काही बघायच्या असतील रेसिपी तर नक्की माझ्या कॉमेंटमध्ये सांगा, मी करायचा प्रयत्न करेन. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. Thank you.